VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया अलौकिक ध्यान म्हणजेच Transcendental Meditation. पुढे आपण जाणून घेणार आहोत Transcendental Meditation म्हणजे काय, ते कसे करावे आणि त्याचे करण्याचे फायदे काय आहेत. तर आपण पहिले जाणून घेऊया Transcendental Meditation म्हणजे काय. Transcendental Meditation तंत्राचा सराव करणारी व्यक्ती आरामदायक स्थितीत बसते आणि शांतपणे त्याच्या मनात वारंवार मंत्राचे पठण करते. वापरलेले मंत्र बहुतेकदा संस्कृत ध्वनी किंवा निरर्थक शब्द असतात. प्रत्येक व्यक्तीच्या वैयक्तिक वैशिष्ट्यांनुसार हा मंत्र वेगवेगळा असू शकतो. Transcendental Meditation किंवा TM, त्यालाच आपण शॉर्टकटमध्ये TM म्हणतो. हे मंत्र आधारित ध्यान असू शकत नाही, कारण त्याचे मुख्य वैशिष्ट्य मन शांत करणे आणि शरीराची नैसर्गिक शक्ती वाढवणे हा आहे. जरी या ध्यानतंत्रात मंत्राचा वापर समाविष्ट आहे, या तंत्रात मनाला शांत करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी मंत्राचा वापर केला जातो. तुमच्या मंत्रावर लक्ष केंद्रित करण्याचा उद्देश परिपूर्ण शांती आणि चेतनेची स्थिती प्राप्त करणे हा आहे. मंत्राचे सतत ध्यान तुमच्या मन एकाच मंत्रावर केंद्रित करते, जे तुम्ही वारंवार म्हणत राहता. तणाव, मेंदू आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीशी संबंधित आरोग्य स्थितींमध्ये TM ध्यान हे तंत्र खूप फायदेशीर ठरत असल्याचे आढळून आले आहे. दिवसातून फक्त दोनदा तरी 20 मिनिटं हे ध्यान केल्याने शरीर आणि मन दोन्हीवर खूप चांगला परिणाम होतो. पुढे आपण जाणून घेऊया Transcendental Meditation कसे करावे. सर्वप्रथम आरामदायी स्थितीत बसा, मग तुमची पाठ आणि मान सरळ ठेवा. TM बद्दलची एक उत्तम गोष्ट अशी आहे की तुम्ही हे ध्यान कुठेही करू शकता. सोफ्यावर, तुमच्या कामाच्या खोलीत किंवा कुठेही डोळे बंद करून बसू शकता. त्यानंतर डोळे बंद करा, मग तुमचे शरीर आणि मन आराम करण्यासाठी एक खोलवर श्वास घ्या. मग डोळे उघडा आणि पुन्हा बंद करा. 20 मिनिटाच्या सत्रादरम्यान डोळे बंद ठेवा. एकाच विशिष्ट लयीत तुमच्या मनात शांतपणे मंत्र म्हणत राहा. सामान्यतः मंत्र संस्कृत शब्द असू शकतो. मंत्राला तुमचे लक्ष केंद्रित करू द्या आणि तुमचे विचार भटकू द्या, कारण या ध्यानात तुम्हाला तुमचे मन एकाग्र करण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला ट्रान्सजेक्शन, आरामदायक सतर्कतेची एक सुखद भावना अनुभवता येईल. 20 मिनिटांनंतर जेव्हा तुम्हाला वाटते तेव्हा हळूहळू हळूवारपणे डोळे उघडा आणि तुमचे पाय ताणा. लक्षात ठेवा की डोळे उघडण्याची घाई अजिबात करू नका आणि डोळे उघडल्यानंतर स्वतःबद्दल आणि वातावरणाबद्दल जागरूक राहण्यासाठी वेळ काढा. पुढे आपण जाणून घेऊ Transcendental Meditation फायदे. Transcendental Meditation फायदे आपल्या जीवनात प्रत्येक पैलूला व्यापतात. त्याचे व्यापक फायदे आपण जाणून घेऊया. Transcendental Meditation तुम्हाला तुमच्या ध्येयाप्रती वचनबद्ध राहून वास्तववादी दृष्टिकोन स्वीकारण्यास प्रोत्साहित करते. हे तंत्र तुम्हाला तुमचे ध्येय दृष्टिकोनातून मांडण्यास आणि जीवनात तुमच्यासाठी खरोखर काय महत्त्वाचे आहे याचे मूल्यांकन करण्यास अनुमती देते. हे ध्यान तुमचा मूड आणि मानसिक स्थिती सुधारते. यामुळे तुमची तुमचे ताणतणाव हाताळण्याची क्षमता वाढते आणि याद्वारे तुम्ही समस्यांमध्ये अडकून राहण्याऐवजी त्यांना सामोरे जाता आणि ते कसे सोडवावे हे तुम्ही यातून शिकता. यामुळे तुमच्या सकारात्मक मूड निर्माण होईल. TM ध्यानाच्या दैनंदिन सरावाने तुम्हाला चेतनेची उच्च अवस्था अनुभवता येईल. याचा अर्थ तुमची आध्यात्मिक वाढ सोपी आणि सहज होते. सांसारिक आनंद किंवा गतिमान क्रियाकलापांमध्ये तुम्ही जागरूकता अनुभवू शकता. हे तुमचे रक्तदाब, मधुमेह, निद्रानाश कमी करू शकते आणि हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका टाळू शकते. TM ध्यान वजन कमी करण्यासाठी मदत करू शकते. या व्यतिरिक्त हे ध्यान स्मरणशक्ती सुधारण्यास, बहुमुखी पद्धतीने विचार करण्याची क्षमता वाढवण्यास, चिडचिडेपणा दूर करण्यास आणि भावनिक संतुलन राखण्यास मदत करते. अलौकिक ध्यानाचा सराव केल्याने आनंद, शांती आणि असीम आनंदाचा अनुभव येतो. कल्पना करा की तुम्हाला तुमचे मन आणि मेंदू काही मिनिटांसाठी शांत करायचे आहे. म्हणून तुम्ही खुर्चीवर बसा, डोळे बंद करा आणि तुमच्या स्वतःच्या सभोवतालच्या जगाबद्दल विसरून एका वेगळ्या जगात जा, जिथे तुम्हाला मानसिक आणि आनंदिक आनंद मिळतो.